म्हणून समाजात अशी बदनामी नको करू आमच्यावाली की आरपीआय वाले कामाचे नाही म्हणून. अरे असा एक दाखव जो आमच्याकडे काम घेऊन आला. तसं तुम्ही म्हणले की तुम्ही आमच्याकडे आले का, मला तर सगळ्यांकडे आव्हान आहे, असं एक एक दाखवून द्या की आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी कोणाचं काम नाही केलं. अरे आरपीआयचा नेता हा पहिला तिथं असतो जिथं घटना घडते. रामदास आठवले साहेब हे पहिले असतात. अशी फुकट बदनामी करू नका एखाद्याची. अरे आम्ही दिवस रात्र झटत असतो, आम्ही आमचा परिवार पाहत नाही, आमचे लेकर बाळ पाहत नाही आम्ही. बदनामी थांबवा. आज आमचा कार्यकर्ता आज आता योग्य जम तिथून फोन करतो, भाऊ असं झालं, भाऊ तसं झालं, कोणी छोटं करतात. त्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे करतो. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं, बदनामी करा, जरूर करा. हा मला कॉल आला, नाही काम केलं तर नक्कीच बदनामी करा, लाईव्ह बदनामी करा, मी त्याला समर्थन आहे. आणि आशिष भाऊ, मला एवढंच म्हणायचंय, आपले मित्रपक्ष आपल्या विश्वासात घेत नाहीये. आता मुख्यमंत्री येऊन गेले, किती जणांना फोन आला? हा वारंवार सांगितलं जातं, वारंवार की आम्हाला विश्वासात घ्या, विश्वासात घ्या. निवडणूक आल्या तेवढ्या पुरतं बोलत, ते सुद्धा बोलत नाही. आता निवडणुकीचा पिरियड चालू आहे, या काही कार्यकर्त्याला फोन जात नाही, या काही नाही, ते आपल्याला धरतच नाही. का धरत नाही याचं आपण चिंतन केलं पाहिजे. मागच्याही निवडणुकीमध्ये हेच झालं, हा एकालाही सुद्धा बोलण्यात आलं नाही. का आलं नाही? का आम्ही महत्वाचा घटक नाही का? की कारण की त्यांना माहिती हे काय करणार आहे, बरोबर आहे, त्यांचं काही गणित असेल, हे विभाजलेले, हे आपलं काय करणार आहे? आपल्याला एकत्र यावं लागेल, आपली ताकद दाखवावं लागेल. लक्षात राहू द्या, तरच आपल्याला मोजलं जाईल अथवा मोजलं जाणार नाही. असेच आपण भरकटत राहू. मी फक्त एवढंच सांगेन, आशिष भाऊ म्हणजे कैलास कासार, कैलास कासार म्हणजे योगेश, हे आम्ही सगळे एक आहोत. मला एवढंच म्हणायचं, भरकटले जाऊ नका, आपण सगळे एकत्रितपणे राहू आणि आपली ताकद दाखवू, तरच ते आपल्याला मानपान देतील, अन्यथा देणार नाही. आणि राहिलं श्रीरामपूरच्या जागेचं, तर मी तर म्हणतो आताच आपली आपली तयारी राहू द्या, काही त्यांच्याकडे मागू नका, काही नाही, ते देणार नाही काय आपल्याला. ते असेच म्हणतील देऊ देऊ देऊ, आणखी टप्प्यात त्यांचा उमेदवार जाहीर करतील. तर आपण आपली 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 तयारी राहू द्या. जे आपल्या आपल्या मिटिंगा घ्या साहेब, काय मी म्हणतो राजा भाऊ असो, सुरेंद्र भाऊ असो, कुणी असो, कुणी उमेदवार द्या, पण आपल्या आपल्या ताकदीवर आपलं आपलं काम चालू करा. कारण की आपल्याला माहिती पुढे चालू काय होणार आहे, जे मागं घडलं तेच होणार आहे. अहो यांनी साहेबाला नाकारलं, शिर्डी लोकसभामध्ये तिकीट देतो, जाहीर करतो, दिलं का? मग काय म्हणून श्रीरामपूरमध्ये आपल्याला तिकीट देणार आहे? नाही देणार ते तिकीट आपल्याला. तर मी जे काय बोललो असेल थोडं जे वास्तुस्थिती आहे ती मी मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं कोणाच्या मनात दुखावले असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आपलं काम प्रामाणिकपणे करू आणि श्रीरामपूरमधून जो कोणी उमेदवार आपल्याला पक्ष देईल त्याचं काम आपण प्रामाणिकपणे करू. जरी आपण इथं असलो तरी आपले नातेवाईक तिथं आहे, आपण त्यांच्या माध्यमातून त्यांना कसं आपल्याला जास्तीत जास्त मताने निवडून देता येईल बरोबर हे आपण प्रयत्न करू. आणि माझे दोन शब्द संपू. जय हिंद.
बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.